पर्यटक टॅक्सी व्यावसायिकांमुळे गोव्याच्या पर्यटनाला बराच फटका बसत आहे. पर्यटक टॅक्सींच्या गटांमध्ये वारंवार वादाच्या ठिणग्या पडत आहेत. अगदी पर्यटक टॅक्सीत बसलेला असतानाही इतर गटातील टॅक्सीवाले त्याला बळजबरी खाली उतरण्यास भाग पाडत असल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. अशा घटनांवर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पर्यटक टॅक्सीमध्ये बसलेला असताना कोणीही त्याला त्रास दिला तर यापुढे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. पर्यटक टॅक्सी आणि पर्यटक दोघांनी कायदा हातात घेतल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. जर टॅक्सीवाले ॲप आधारित सेवेत दाखल झाले तर त्यांना मीटर बसवण्याची किंवा त्याचं नूतनीकरण करण्याची अजिबात गरज उरणार नाही, असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे.
काल कालची मिटींग ही स्पेसिफिकली गोंयांतली लॉ अँड ऑर्डर हाज्या रिलेटेड आनी विशेश करून टॅक्सीचेर वेगवेगळ्या पद्दतीन जे ट्युरिस्टाचेर आनी ट्युरिस्ट टॅक्सी हाजेर जे वेगवेगळे टॅक्सीवाले वेगवेगळे इन्सिडंट्स क्रिएट करता ताजेर मिटींग आशिल्ली. हांवें स्ट्रिक्टली पुलिसांक आनी ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटाक इन्स्ट्रक्शन्स दिला की हाज्या फुडें अशा पद्दतीचे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन्स आमी क्रिएट करपाक दिवचे ना आनी ट्युरिस्ट तरी आसतना गाडयेंत केन्नाच कदापी टॉलरेट करून घेवचे ना. त्या खातीर थोड्याच दिसाच्या भितर म्हणजे टॅक्सी आनी टॅक्सी रिलेटेड वेगवेगळे इश्यूज आसा पळय न्ही, हाजेर we are coming with a reforms in the state of Goa. वेगवेगळे म्हणजे मागीर तो taxi everyone should come on the aggregators किंवा जेका मिटर जो म्हणटात परत परत रिन्यू करचो पडटा हें पडटा, जर तेणी एप बेस्ड टॅक्सी घायलो जाल्यार मिटर आनी लावपाची गरजूच ना, तेका रिन्युअलय करपाची गरज ना, तेंच्या फायद्याचें आसा. But they should come on a app based taxi. ताज्या खातीर थोड्या दिसाच्या भितर ही डिसिजन सरकार घेतलें.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.